पुण्यात एक अतिशय भयानक आणि धक्कादायक घटना घडली आहे. पंपावर बाईकमध्ये CNG भरत असताना गॅसचे नोझल उडून मोठी दुर्घटना घडली आहे. CNGचं नोझल उडून तेथील कर्मचाऱ्याला लागल्याने त्याच्या डोळ्याला गंभीर दुखापत झाली आणि त्याला एक डोळा कायमचा गमवावा लागल्याची अतिशय धक्कादायक घटना घडली आहे. पुण्यातील तीन हत्ती चौकातील एस स्क्वेअर CNG पंपावर ही दुर्घटना घडली असून त्यामुळे मोठी खळबळ उडाली आहे. हर्षद गणेश गेहलोत असे जखमी कर्मचाऱ्याचे नाव असून त्याने डावा डोळा कायमचा गमावला आहे. या प्रकरणी पंप मालक धैर्यशील पानसरे व राहित हरकुर्ली याच्याविरुद्ध सहकारनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हर्षद गणेश गेहलोत, राहणार शंकर महाराज वसाहत, धनकवडी, हा एस स्क्वेअर CNG पंपावर कार्यरत आहे. तो बाईक्स गाड्यांमध्ये CNG भरण्याचे काम करतो. रविवारी संध्याकाळी तो पंपावर ड्युटीवर होता. समोर उभ्या असलेल्या एक बाईकमध्ये तो CNG भरत होता. त्याने त्याचा पाईप बाईकवर ठेवला आणि बटन ऑन करण्यासाठी तो गेला. मात्र तेवढ्यात त्या गॅसचे नोझल अचानक सुटला आणि ते जोरात येऊन हर्षदच्या डोळ्यावर आदळले. त्याचा आवाज इतका मोठा होता की आजूबाजूचे लोक घाबरले आणि सैरेवैरे पळू लागले. तर नोझल डोळ्याला लागल्याने गंभीर जखमी झालेला हर्षद धडकन खाली कोसळला. त्याच्या डाव्या डोळ्याला गंभीर दुखापत झाली. हर्षदला उपचारासाठी तातडीने डॉक्टरकडे नेले. मात्र त्याच्या डोळ्याचं बरंच नुकसान झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. या घटनेप्रकरणी पंप मालक धैर्यशील पानसरे व राहित हरकुर्ली यांच्याविरुद्ध सहकारनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस हवालदार संदीप चव्हाण या संदर्भात तपास करत आहेत. या घटनेमुळे CNG पंपावरील सुरक्षा व्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे.